जरा एक ग्लास पाणी दे. रीमाने टेबलच्या दुसऱ्या बाजूला बसलेल्या आपल्या मोठ्या बहिणीला, काजलला सांगितले. आळसालाही हद्द असते की नाही? एक पेला पाणीसुद्धा स्वतः ओतून घेऊ शकत नाहीस का? स्वतःची कामं स्वतः करण्याची सवय जितक्या लवकर लावशील तितकं तुझ्यासाठी चांगलं होईल. मला सगळं कळतं. मी काय एवढी मूर्ख नाही. तू माझ्यावर जळतेस. अरे हे काय? मी का तुझ्यावर जळू? मोठी बहीण अजून अविवाहित आणि लहान बहिणीचं लग्न झालं हे पुरेसं कारण नाही का? रीमाने व्यंगपूर्ण आवाजात म्हटलं. काजल काही बोलणार तोच त्यांच्या आई राधाताईंनी लक्ष स्वतःकडे वेधलं. तुम्ही दोघी तुमच्या भांडणातून थोडा वेळ बाहेर पडलात तर मला काहीतरी सांगायचं आहे. काय आहे आई? काजलने तिरस्काराच्या स्वरात विचारलं. काजल बाळा, मी कुणालाही दोष देत नाही. पण मला हे चांगलंच ठाऊक आहे की माझ्या 30 वर्षाच्या दोन मुली 5 मिनिटसुद्धा भांडल्याशिवाय राहू शकत नाहीत. 30 वर्ष झाल्याचा टोमणा मलाच देत आहेस ना? रीमा माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान आहे. मी मोठी म्हणून सगळा दोष मलाच. काजलने स्वतःला दुःख असल्यासारखं भासवलं. माझा तसा हेतू नव्हता. पण मी जे सांगणार आहे त्याच्याशी तुमच्या भांडणाचा काहीही संबंध नाही. मी ठरवलं आहे की मी हे शहर किंवा असं म्हण हा देश सोडून जाणार आहे. राधाताईंनी शांत पाण्यात मोठा दगड टाकला होता. काय? कुठे जात आहेस तू? डायनिंग टेबलवर बसलेले त्यांचे पती शिरीषराव विस्फारलेल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहू लागले. रीमाचा नवरा दीपक तोंड उघडल्यासारखा स्तब्ध बसला होता. दोन्हीही मुली अवाक होऊन आईकडे पाहत राहिल्या. आमच्या बँकेची नवीन शाखा उघडली जाणार आहे. तेथील व्यवस्थापनाची जबाबदारी स्वीकारण्यासाठी मी होकार दिला आहे. आमच्या शाखेतून आणखीन दोन कर्मचारी माझ्यासोबत जाणार आहेत. राधाताईंनी त्यांचा निर्णय ठाम शब्दात सांगितला. आई, मस्करी करते आहेस का? या वयात देश सोडून जाणार? रीमा हसत म्हणाली. पण काजल मात्र न बोलता आईकडे पाहत राहिली. ही मस्करी नाही बाळा. दिवसरात्र या भांडणात माझं मन गुदमरायला लागलं आहे. कदाचित मी आई म्हणून अपयशी ठरले आणि तुमच्या वागणुकीने त्याचा पुरावाच दिला. पण तरीही मी माझ्या परीने सर्व प्रयत्न केले. काजलला शिक्षणात कधीच रस नव्हता. पण मी तिच्या मागे लागून तिला BA पूर्ण करायला लावलं. कम्प्युटरचा कोर्स करवला. नोकरीही मिळवून दिली. पण आमचं नशीबच असं की ती अजूनही स्वतःच्या आयुष्यात स्थिर होऊ शकली नाही. रीमा, तुझ्यासाठीही मी माझ्या परीने सर्व काही केलं. पण तू चांगली नोकरी सोडून लग्न केलंस. आणि आता तू आणि तुझा नवरा दीपक दोघंही बेकार बसलेले आहात. राधाताईंचा स्वर असहाय्य आणि थकलेला वाटत होता. आणि अशा परिस्थितीत तू आम्हा सर्वांना सोडून जायचा निर्णय घेतलास? रीमा आणि काजलने एकाच वेळी प्रश्न केला. इथे राहूनही मी तुमच्यासाठी काही करू शकले का? तिथे चांगला पगार मिळेल. त्यामुळे तुमची जास्त मदत करू शकेन. आणि तसंही अशी संधी आयुष्यात क्वचित मिळते. आई, तुम्ही कधी जाणार आहात? दीपकने विचारलं. एक महिन्यानंतर. कदाचित थोडा जास्त वेळ लागू शकेल. कुटुंबातील सर्वांना गहन विचारात टाकून राधाताई आपल्या खोलीत निघून गेल्या.
त्या खोलीत अंधारात बसून शून्यात नजर लावून विचार करत होत्या. त्यांच्या मनात भूतकाळातील अनेक आठवणी उमटत होत्या. काय झालं राधा? असं डोकं पकडून का बसली आहेस? त्या दिवशी त्यांची मैत्रीण सोनालीने त्यांना विचारले होते. राधाताईंनी डोळे उघडले आणि त्यांचे भरलेले डोळे थोड्याच वेळात वाहू लागले. काय झालं? सगळं ठीक आहे ना? मी तुला कधीच स्वतःवर नियंत्रण गमावताना पाहिलं नाही. तू म्हणतेस नियंत्रणावर, मी तर माझं संपूर्ण आयुष्यच अनियंत्रित होताना पाहिलं आहे. काय? काही विशेष घडलं का? आठवडाभर झाला रीमाचा फोनवर फोन येतोय. ती तिच्या नवऱ्यासह आमच्यासोबत राहायला यायचं म्हणते. का? दीपकची बदली झाली का? बदली नाही, दीपकची नोकरी गेली आहे. खरं सांगू का, मला आधीपासूनच संशय होता की तो नोकरी करतही आहे की नाही आणि आता तर नोकरी करायचीच नाही म्हणतोय. स्वतःचा व्यवसाय करायचा आहे आणि तो व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसे कोण देणार? अर्थातच मी. शिरीषदादा काय म्हणाले? ते काय म्हणणार? आयुष्यभर व्यवसायाच्या नादात कमावलं कमी आणि गमावलं जास्त. आता तर शरीरही साथ देत नाही. जुनाच अस्थमाचा त्रास आणि आता तर रोज नवनवीन आजार. अशा परिस्थितीत मी काय करावं? राधाताईंच्या स्वरात प्रचंड निराशा होती. मुलगी आणि जावई येणार आहेत ही बातमी ऐकूनही त्यांच्यावर काहीच फरक पडला नाही. ते तर फक्त त्यांच्या स्वतःच्या जगात हरवलेले असतात. मग तू एवढी का काळजी करतेस? येत आहेत तर येऊ देत. त्यांच्यामुळे काय एवढा मोठा बदल होणार आहे? सोनालीने समजावण्याचा प्रयत्न केला. प्रश्न फक्त खाण्यापिण्याचा आणि कपड्यांचा नाहीये. व्यवसायासाठी पैसे कुठून गोळा करू? आणि वरून माझ्या दोन्हीही मुलींचं कधी पटत नाही. काजलला कोणताच मुलगा पसंत पडत नाही. तिला या जगातला सगळ्यात श्रीमंत, आकर्षक आणि प्रसिद्ध मुलगाच हवा. आम्ही काजलच्या लग्नाच्या टेन्शनमध्ये होतो आणि त्यातच रीमाने स्वतःच्या मर्जीने लग्न केलं. लोक हसणार नाहीत म्हणून आम्ही रीतसर लग्न लावून दिलं. पण मुलाकडून कोणीही साध्या औपचारिकतेसाठी सुद्धा आलं नाही. लग्नाआधी दीपक मोठमोठ्या गप्पा मारायचा, पण 6 महिने झाले नाहीत तोच त्याने नोकरी सोडली आणि घरच्यांनी त्याला हकलवून दिलं. आता त्याला आमच्याकडे शरण यायचं आहे. राधाताईंचा आवाज थरथरत होता. आता माझी नोकरी राहिली नाही तर आमचं कुटुंब उपाशी मरेल. त्या त्यांच्या दुःखाची कहाणी सांगत होत्या. सोनाली शांतपणे ऐकत होती. तुझी समस्या खरंच गंभीर आहे. मी फक्त सल्ला देऊ शकते, पण त्यावर अंमल तुलाच करावं लागेल. मी तुझ्या जागी असते तर कधीच पळून गेले असते. पण जरा विचार कर, तू जर त्यांना सोडून गेलीस तर ते उपाशी मरतील का? पोटासाठी माणूस हातपाय हलवणारच नाही का? सोनालीच्या शब्दात कटू सत्य होतं. पण राधाताईंना वाटलं हे ऐकण्याची ताकदही आता त्यांच्यात उरलेली नाही.
तू बरोबर बोलतेस, पण माझं नशीबच असं आहे. कॉलेजमध्ये प्रवेश घेताच आई-बाबा मला सोडून गेले. लहान भावाला आणि स्वतःचं आयुष्य सावरायचं म्हणून मी अक्षरशः झिजले. समाधान फक्त एवढंच आहे की माझ्या भावाचं आयुष्य व्यवस्थित चाललंय. तो व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी आहे आणि कुटुंबही सुखात आहे. त्याला पाहून बरं वाटतं. पण मला मात्र लग्नानंतरही कधीच चैन पडली नाही. माझ्या दोन्ही मुलींच्या रूपाने जणू अभिशापच मिळाला. कंटाळून घरी पोहोचते तर काजल एक कप चहासुद्धा विचारत नाही. तिला मनासारखा मुलगा मिळत नाही याचं खापर ती माझ्यावर फोडते. तिचं तोंड कायम रागाने फुगलेलं असतं. राधाताईंच्या डोळ्यात पाणी आलं. राधा, हे सगळं विसरून जा. सोनालीने तिचा हात हातात घेतला. तू तुझ्या दोन्ही मुलींसाठी जे काही करायला हवं होतं ते तू मनापासून केलंस. आता वेळ आली आहे त्यांच्यावर जबाबदारी टाकायची. कधीकधी परिस्थिती आपोआपच माणसाला बदलायला भाग पाडते. जेवण सुरू झालं, पण राधाताईंच्या मनात विचारांचे काहूर उठले होते. रीमा आज उद्या येणार होती. दोन्ही बहिणींचं एक क्षणही पटत नाही आणि या समस्येवर काय तोडगा काढायचा या विचारात त्या गढून गेल्या. सोनाली बरोबरच बोलते. हे घर खरंच एक विचित्र घर आहे. कधी कधी तर असं वाटतं हे घर सोडून कुठेतरी पळून जावं. राधाताई घरी पोहोचल्या तर रीमा आधीच आली होती. तिचा नवरा दीपक टीव्ही पाहण्यात व्यस्त होता आणि रीमा आपलं सामान काढत होती. आई, बरं झालं तू आलीस. आता सांग ना, मी माझं सामान कुठे ठेवू? मी ताईला सांगत होते की वरची खोली आमच्यासाठी रिकामी कर. ती एकटी खोलीत गेस्ट रूममध्ये व्यवस्थित राहू शकते. आम्ही दोघं वरच्या खोलीत राहू. राधाताई रीमाला पाहून थोड्या गोंधळल्या. मी आधीच स्पष्ट सांगितलं होतं, मी माझी खोली कुणालाही देणार नाही. पाहुण्यांसाठी पाहुण्यांची खोली असते आणि त्यांनाच तिथे राहायला हवं. काजलने सोनालीताई किंवा इतर कोणी काही बोलण्याच्या आधीच आपला निर्णय स्पष्ट केला. राहू दे रीमा, मोठी बहीण आहे तुझी. का बिचारीला त्रास देतेस? तुम्ही दोघं पाहुण्यांच्या खोलीत राहा. खोली छोटी आहे पण खूप हवेशीर आणि आरामदायक आहे. राधाताईंनी समजुतीचा स्वर लावला. ठीक आहे, आम्हाला कुठे इथं आयुष्यभर राहायचंय? कुठेही राहू. दीपकला काम मिळताच आम्ही इथून निघून जाऊ. आम्हाला मोठं मोकळं घर हवं आहे. रीमाने नाराजीने तोंड फुगवलं. सोडून दे या गोष्टी. एवढ्या छोट्या गोष्टीवरून का मन उदास करतेस? दुसरं काही सांग. काय खबर आहे? एवढ्या दिवसांनी घरी आली आहेस. काय केलंस? कुठे फिरायला गेली होतीस? आई, आधी पाहुण्यांच्या खोलीत सामान लावते, नंतर बोलू. आधी काहीतरी खायला दे ना. सामान बांधणं आणि इकडे येण्यातच वेळ गेला. नाश्ता तरी केला असता, पण फक्त एक कप चहा प्यायला रीमाच्या बोलण्यात थकवा स्पष्ट जाणवत होता. हे ऐकून राधाताई व्याकुळ झाल्या. बिचारीने सकाळपासून काही खाल्लंही नाही. काजल, तुझ्या छोट्या बहिणीला जेवण विचारायचंही नाही का गं? त्या आश्चर्याने म्हणाल्या. आई, मी नक्कीच काहीतरी खायला दिलं असतं, पण तुझ्या लाडकीने मला सांगितलंच नाही की ती सकाळपासून उपाशी आहे. हा शुभसमाचार तिने फक्त तुझ्यासाठी राखून ठेवला होता. काजल मिश्किलपणे म्हणाली. चल, मी आत्ताच काहीतरी बनवते, राधाताई म्हणत किचनमध्ये गेल्या. राधाताईने पटकन पुरी भाजी आणि रीमाच्या आवडीची भजी तळली. शिरीषराव बाहेरून समोसे घेऊन आले. कित्येक दिवसांनी संपूर्ण कुटुंब एकत्र जेवायला बसलं. बरं झालं रीमा, तू आलीस. माहीत नाही किती दिवसांनी आज आम्ही सगळे एकत्र मनापासून जेवत आहोत. नाहीतर रोज सुकलेल्या पोळ्या आणि भाजी खाऊन जीव कंटाळला होता, काजल म्हणाली. काजल, असं बोलणं तुला शोभत नाही. अजूनही लहान मुलींसारखं वागतेस का? तुला हवं ते स्वयंपाकघरात जाऊन बनवता येतं, राधाताई चिडक्या स्वरात म्हणाल्या. हो, माहीत आहे आई, मी लहान मुलगी नाही. पण आई, प्रत्येक क्षणी हे सांगण्याची गरज नाही. इथून पुढे मी स्वतःसाठी जेवण बनवेल, काजल चिडून बोलली आणि ताट तसंच टाकून देत रडतच वरच्या खोलीत निघून गेली. राधा, तू थोडं गप्प बसू शकत नाहीस का? रडवलंस ना बिचारीला, शिरीषराव थोडे रुक्षपणे म्हणाले आणि मुलीला समजावण्यासाठी तिच्या खोलीत गेले. शिरीषरावांनी समजूत काढल्यानं त्या क्षणी तणाव निवळला, पण दोन्ही बहिणींमध्ये एक प्रकारचे शीतयुद्ध सुरू झालं. राधाताईंना सतत याचं टेन्शन होतं की परिस्थिती कधीही विस्फोटक होऊ शकते. आई, दीपक खूप हुशार आणि कष्टाळू आहे, रीमा म्हणाली. थोडी कुटुंबाची मदत मिळाली असती तर माहीत नाही कुठे पोहोचला असता. पण त्याचे वडील आणि भाऊ त्याचं तोंड पाहायलाही तयार नाहीत. पण रीमा, त्यानं आपल्या नोकरीला थोडं अधिक गंभीरतेने घ्यायला हवं होतं, नाही का? राधाताईंनी थेट विचारलं. आई, खरं सांगू, दीपकने त्याच्या वडिलांच्या भरवशावर नोकरी सोडली होती. पण वडिलांच्या दुर्लक्षामुळे तो पूर्णपणे तुटून गेला. आणि त्याचा काय दोष? फक्त एवढाच की त्यानं आपल्या आवडीने लग्न केलं. रीमा रडू लागली. राधाताई निःशब्द झाल्या. त्या दगडाच्या मूर्तीप्रमाणे स्तब्ध उभ्या राहिल्या. कदाचित मीही असंच केलं असतं. पण नाही, काहीही झालं तरी मी माझ्या रक्ताचा तिरस्कार करणार नाही. दीपकला किती पैसे हवेत? किमान 5 ते 10 लाख रुपये. आई, एकदा त्यांचं काम व्यवस्थित सुरू झालं की ते एक एक पैशाचा हिशोब देतील. रीमा, मला दीपकशी बोलायचं आहे. मला वाटतं तो नीट व्यक्त होऊ शकत नाही. रीमाने ताबडतोब जाऊन दीपकला बोलावलं. हे पहा जावई बापू, राधाताईंनी थेट बोलायला सुरुवात केली. माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढू नका. मी फक्त तुम्हाला माझ्या परिस्थितीशी तुलना करून सांगते आहे. आम्ही मध्यमवर्गीय लोक आहोत. आमचं घर चालतंय, पण व्यवसाय सुरू करण्यासाठी एवढी मोठी रक्कम गोळा करणं आमच्यासाठी शक्य नाही. आमच्याकडे फक्त हे घर आहे. कमीत कमी डोक्यावर छत आहे, हीच समाधानाची बाब आहे.
कुठल्याही परिस्थितीत शरण घेण्यासाठी हेच आमचं शेवटचं ठिकाण आहे. मी तुम्हाला इतकंच सुचवेन की आधी चांगली नोकरी मिळवा. जेव्हा थोडासा अनुभव आणि पैसा दोन्हीही जवळ असेल, तेव्हा व्यवसाय सुरू करणे सोपे जाईल. तुम्हाला हे समजते ना? दीपकच्या चेहऱ्यावर उमटलेली अस्वस्थता पाहून राधाताईंनी हळूच विचारलं. दीपक काही क्षण शून्यात नजर लावून शांत बसला होता आणि राधाताई मात्र मनातल्या मनात गोंधळून गेल्या होत्या. दीपक तर एकदम साधा मुलगा आहे. त्याच्यात असं विशेष काय आहे की रीमा त्याच्यावर भाळली? हे नियतीचा खेळ मानून स्वतःला समजवू लागल्या. शेवटी मौन रीमाने तोडलं. आई, आम्ही तुझ्याकडे सल्ला नाही, मदतीची अपेक्षा घेऊन आलो होतो. रीमा, मी माझ्या ताकदीनुसार शक्य तितक्या प्रकारे मदत करण्यासाठी तयार आहे. राधाताईंनी ठामपणे सांगितलं. त्या दिवसानंतर रीमाने राधाताईंशी बोलणं कमी केलं. समोर आलीच तर राधाताईच बोलत, नाहीतर रीमा आणि दीपक स्वतःच्याच खोलीत राहायचे. अशातच त्यांना दुसऱ्या देशात जाण्याचा प्रस्ताव मिळाला. तो त्यांच्यासाठी ताज्या हवेच्या झुळुकीसारखा होता. विशेष रकमेचा लाभ आणि वरच्या पदावर नियुक्ती, सोबतच एका नवीन शाखेची स्थापना करण्याचा रोमांचही होता. याच विचारात गुंग असताना राधाताईंना कधी झोप लागली हे त्यांना कळलंच नाही. शिरीषरावांनी लाईट लावली तेव्हा त्या दचकून उठल्या. झोपली होतीस का? झोपायचं असेल तर पलंगावर जा, मी लाईट बंद करतो. शिरीषराव धीरगंभीर आवाजात म्हणाले. कंटाळा आला म्हणून डोळा लागला होता, पण आता झोपायचं मन नाही. त्या उठल्या. घड्याळाकडे पाहिलं. रात्रीचे 9 वाजले होते. पण घरातील शांतता अशी होती जशी मध्यरात्र झाली असावी. टीव्ही बंद होता, म्हणून वातावरण अधिकच विचित्र वाटत होतं. काय झालं शिरीष? तुम्ही नाराज आहात का? काहीतरी बोला. राधा, आता बोलायला उरलंय तरी काय? तू निर्णय घेतला आहेस म्हणजे विचार करूनच घेतला असशील. मला नेहमी असं वाटतं की मी तुझ्यावर अन्याय केला. पण खरं सांगू, मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न केला. शिरीषरावांचा आवाज खूपच उदास होता. माझी काहीही तक्रार नाही तुमच्याबद्दल. उलट प्रत्येक कठीण क्षणी तुम्ही मला मजबूत आधार दिला. तुमच्या साथीवरच मी बेधडक निर्णय घेते. तुमचं महत्त्व पैशाने मोजता येणार नाही. राधाताईंचा स्वर नकळत ओलसर झाला. शिरीषराव हसले, पण ते हसू उदास, पोकळ होतं, जे राधाताईंच्या मनाला खोलवर भोसकून गेलं. असं मन छोटं का करताय? राधाताई हलकसं हसून म्हणाल्या. मी एकटी नाही जात. आपण दोघं सोबत आहोत. रीमा आणि काजल आता स्वतःला सांभाळू शकतात. पण राधा, तुला माहीत आहे काजलची अवस्था काय आहे? आपल्या दोघांच्या आधाराशिवाय ती कशी जगेल? आई आहे मी. राधाताईंनी हलक्या आवाजात उत्तर दिलं.
तरीसुद्धा मी मनाला समजावले, कदाचित आपल्या उपस्थितीमुळे जे शक्य झालं नाही ते आपल्या गैरहजेरीत होईल. माणूस कधी खऱ्या अर्थाने सक्षम होतो जेव्हा त्याच्यासमोर दुसरा पर्यायच उरत नाही. शिरीषराव काही क्षण स्तब्ध राहिले. ठीक आहे. मला थोडा वेळ हवा विचार करायला. आणि अखेरीस काही दिवसांच्या मनस्थितीनंतर ते तयार झाले. राधाताईंनी अनेक तर्क देऊन शिरीषरावांना सोबत येण्यासाठी तयार केलं होतं. राधाताईंनी काजलच्या वागण्यात विचित्र बदल पाहिला होता. ती काहीशी अबोल झाली होती आणि फार आवश्यक असल्याशिवाय त्यांच्याशी बोलत नव्हती. बहुतेक वेळा ती आपल्या खोलीतच बसून स्वतःमध्येच मग्न राहायची. एके दिवशी राधाताई काजलच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, काय झालं काजल, हल्ली खूप शांत राहायला लागली आहेस. काजल उदास हसली आणि म्हणाली, आई, तुझ्याकडे माझ्यासाठी वेळ आहे तरी का? तू काम करणारी स्त्री आहेस, माझ्यासारखी निठळ थोडीच आहेस. आणि आता तर तू परदेशी जाणार आहेस. काजलच्या बोलण्यातला व्यंग राधाताईंच्या नजरेतून सुटला नाही. भविष्यासाठी स्थिरस्थावर होण्यासाठी एकामागोमाग एक ठिकाणं पालथं घालण्याचा हा प्रवास वर्षानुवर्षे सुरूच होता. तरीही मी जाताना सगळ्या सोयी करून जाते आहे. तुला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. जर कधी काही गरज भासली तर तुझे मामा आहेत ना, ते म्हणाले होते की तुम्हा दोघींची ते पूर्ण काळजी घेतील. ठीक आहे आई, काजलने निश्वास सोडत उत्तर दिलं. आणि तिथेच तो विषय संपला. एक महिना कसा गेला राधाताईंना कळलंच नाही. या काळात घर आणि बँकेतलं त्यांचं काम प्रचंड वाढलं होतं आणि अखेर जाण्याचा दिवस उजाडला. राधाताई रडल्या. शिरीषरावांचे मनही जड झालं होतं, पण ते पत्नीचं मनोबल वाढवत होते. दुसरीकडे आईवडिलांना निरोप देऊन परत आलेली काजल मोठमोठ्याने रडत होती. खूप वेळ झाल्यावरही तिचं रडणं थांबत नव्हतं. तेव्हा रीमाच्या संयमाचा बांध तुटला. आता किती वेळ हा रडण्याचा कार्यक्रम चालवणार आहे ताई? ती तुटलेल्या आवाजात म्हणाली. आई बाबा निघून गेलेत हे मलाही माहीत आहे, पण मी तर यासाठीच रडते की आईने एकदाही मला सोबत येण्यास सांगितलं नाही. काजल हुंदके देत म्हणाली. घे अजून एक, तुझ्याचमुळे आईबाबांनी फक्त घर नाही तर पूर्ण देश सोडला, मग तुला सोबत नेण्याचा प्रश्न कुठे येतो? रीमा खळखळून हसली. ते माझ्यामुळे नाही, तुझ्यामुळे गेले आहेत. तुला फक्त पैसा हवा आहे. मी एक विचारते, जर पैसाच नाही तर व्यवसाय करणे गरजेचे आहे का? दीपक नोकरी करू शकत नाही का? काजलला राग आला होता. ताई, मला काहीही बोल, पण दीपकला मध्ये आणू नकोस. पैशासाठी मी आईला बोलले होते, दीपक नव्हता. रीमाने ठामपणे उत्तर दिलं. हे ऐकताच काजल भडकली आणि मग आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला सुरू झाला. शेवटी दीपकला त्या दोघींच्या मध्ये हस्तक्षेप करावा लागला. जर तुम्हा दोघींचं भांडण संपलं असेल तर आपण जेवूया का? मला खूप भूक लागली आहे. मी डायनिंग टेबलवर जेवण वाढलं आहे. दीपकने विनवणीच्या सुरात विचारलं. त्याचा नाटकी अंदाज पाहून रीमा शांत झाली आणि काजल रुसून आपल्या खोलीत निघून गेली.
ताईला बोलाव, नाहीतर ती उपाशी झोपेल, दीपक म्हणाला. मी कधीच रुसून बसत नाही आणि रुसलेल्याला मनवायलाही जात नाही, रीमाने स्पष्ट उत्तर दिलं. ठीक आहे, मग मीच बोलावतो तिला. दीपक उठून उभा राहिला. अरे वा, आज ताईसाठी खूपच प्रेम ओतू जात आहे, रीमा हसत म्हणाली. रीमा, जरा विचार करून बोल. आई बाबा आता इथे नाहीत जे तुझ्या ताईला गोड बोलून जेवायला घालतील. तुम्ही दोघी एकमेकींची काळजी घेतली नाहीत तर कोण घेईल? दीपकने समजावण्याचा प्रयत्न केला. मोठी ती आहे, मी नाही. प्रत्येक गोष्टीसाठी रुसून बसणं तिला शोभतं का? मी तिला बोलवायला जाणार नाही, रीमाने कठोर उत्तर दिलं. दीपक काजलला बोलवायला गेला. ती दीपकसोबत आली आणि तिघेही जेवायला बसले. पण बहिणी एकमेकींच्या नजरेला नजर द्यायलाही तयार नव्हत्या. काजल गप्पच राहून जेवली आणि नंतर आपल्या खोलीत निघून गेली. बघितलंस ना, किती दिवस असं चालणार? आली, जेवली आणि तिच्या खोलीत जाऊन बसली. आपण दोघं तिचे सेवक आहोत का की तिला सगळं हवं तसं करायचं? ती तुझी मोठी बहीण आहे रीमा. लोक तर अनोळखी लोकांचीही मदत करतात. मन शांत ठेव. स्वतःला शांतता मिळेल आणि दुसऱ्यांनाही सुख मिळेल. ठीक आहे, मी निघते. काही रिक्त पदांच्या जाहिराती पाहिल्या होत्या, अर्ज पाठवायचा आहे. रीमा, तू तुझ्या जुन्या कंपनीत पुन्हा प्रयत्न का करत नाहीस? कदाचित तिथे संधी मिळेल, दीपकने सल्ला दिला. काय बोलताय तुम्ही? मी अचानक नोकरी सोडली होती तेव्हा आमचे प्रबंधक अक्षरशः संतापले होते. विवाहासाठी 2 महिन्यांचा पगार आगाऊ घेतला होता, तोही न भरता मी गेले. आता कोणत्या तोंडाने पुन्हा तिथे जाऊ? तू असं केलंस का? भविष्यात नवीन नोकरी मिळवताना हा मोठा अडथळा ठरेल. मला काय माहीत होतं की पुन्हा नोकरी शोधावी लागेल. रीमाचा आवाज हलका झाला. लग्नाआधी किती स्वप्न पाहिली होती, सगळी धुळीला मिळाली. असं बोलून मन उदास करू नकोस. मी नोकरी आणि व्यवसाय दोन्हीसाठी प्रयत्न करतोय. काही मित्रांशी बोललो आहे, काहीतरी मार्ग निघेल, दीपकने दिलासा दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी रीमा आणि दीपक उठले तर काजल चहा बनवत होती. ती 3 कप चहा घेऊन आली आणि दोघांना कप देऊन स्वतःही शांतपणे चहा प्यायला लागली. दीपक शेवटचा घोट घेत म्हणाला, धन्यवाद ताई, चहा मस्त झाला आहे. आभार तर मलाच मानायला हवेत. रात्री जेवणासाठी तुम्ही मला बोलवलं नसतं तर कदाचित मी उपाशी झोपले असते. या घरात मी जेवले किंवा नाही तरी कुणालाही फरक पडत नाही, काजल भरल्या गळ्याने म्हणाली. रीमा तिच्याकडे स्तब्ध नजरेने पाहू लागली. ताई, तुम्ही काळजी का करता? आम्ही आहोत ना. हळूहळू सगळं व्यवस्थित होईल, दीपकने तिला दिलासा दिला. वेळ आपल्या गतीने पुढे सरकत होती. रीमाने अनेक प्रयत्न केले पण तिला कुठेच यश मिळालं नाही. शेवटी तिने आपल्या जुन्या कंपनीत परत जाण्याचा निर्णय घेतला. नमस्ते सर. रीमा.
व्यवस्थापकीय संचालक देशपांडे यांच्या केबिनमध्ये शिरताच म्हणाले. ते हसत म्हणाले, अगं रीमा, कुठे गायब झालीस? तू लग्न झालं आणि अशी नाहीशी झालीस जशी गाढवाच्या डोक्यावरचं शिंगं. इतकंच काय तर तू हेही विसरलीस की कंपनीकडून 2 महिन्यांचा आगाऊ पगार घेतलाय. सर, मी ते कसं विसरेन? खरं सांगू का, काही वैयक्तिक समस्यांमध्ये इतके अडकले होते की परत येऊच शकले नाही. त्यासाठी मी तुमची माफी मागते. अच्छा, म्हणजे आता काम करण्यासाठी आली आहेस. ते किंचित हसत म्हणाले. पण मी याबद्दल काहीच करू शकत नाही. माझ्यावरही वरचे अधिकारी आहेत आणि त्यांची परवानगी घेतल्याशिवाय तुला पुन्हा कामावर ठेवणे माझ्या हातात नाही. पण सर, जर तुम्ही मला संधी दिली नाही तर मी 2 महिन्यांचा पगार कसा परत करू? ठीक आहे, तुझा अर्ज ठेवून जा. निर्णय झाल्यावर तुला कळवू. साहेबांनी दोनच शब्दात उत्तर दिलं. रीमा घरी पोहोचली तेव्हा ती आश्चर्यचकित झाली. संपूर्ण घरात जोरदार संगीत घुमत होतं. ती आत गेली आणि पाहिलं, काजलताई एका लोकप्रिय गाण्यावर थिरकत होती. काही क्षण रीमा थक्क होऊन तिच्याकडे पाहत राहिली. ताई, तू तर लपलेलं रत्न आहेस. एवढं अप्रतिम नृत्य करतेस आणि मला तर कल्पनाही नाही, ती आश्चर्याने म्हणाली. काजल भावनाविवश होत हसली आणि म्हणाली, जेव्हा मन आनंदी असतं तेव्हा पाय आपोआप ताल धरतात. असं म्हणत तिने रीमाच्या हातात एक पत्र दिलं. अगं ताई, हे तर कॉन्व्हेंट स्कूलमधून आलेलं आहे. तुझं नियुक्तीपत्र आहे. होय, हे माझं पहिलं नियुक्तीपत्र आहे. कदाचित आता माझं नशीब पालटू लागलंय, रीमा आनंदाने म्हणाली. असं नाही म्हणायचं ताई. मला आधीपासून खात्री होती की एक ना एक दिवस तू तुझी योग्यता सिद्ध करशील. काजल आनंदाने म्हणाली. मलाही उद्यापासून कामावर जायला लागेल. पण तू काळजी करू नकोस, मी सगळं व्यवस्थित सांभाळीन. असं म्हणत काजलने रीमाला गोड खाऊ घातलं. तेवढ्यात रीमाच्या मागून कोणीतरी हाक मारली, रीमा, कुठे आहेस? लवकर ये, खूप आनंदाची बातमी आहे. क्षणातच दीपक घरात आला आणि रीमा उत्साहाने म्हणाली, अहो काहीतरी बोला ना, काय झालं? त्याने पुढे सांगितलं, मी आणि माझ्या तिघा मित्रांनी मिळून एक सॉफ्टवेअर कंपनी सुरू केली आहे. बँकेने कर्ज मंजूर केले. माझ्या एका भागीदाराचे वडील बँकेत वरिष्ठ पदावर आहेत. त्यांनी आम्हाला खूप मदत केली. आता तुला कुठेही नोकरी करायची गरज नाही. काजल आणि दीपकच्या यशाची बातमी जेव्हा राधाताईंना आणि शिरीषरावांना समजली तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. राधाताई भावनावियोगाने हुंदके देत म्हणाल्या, माझं मन करतंय उडत घरी जावं आणि दोन्ही मुलींना गळामिठी मारावी. शिरीषराव हसत म्हणाले, मी पुढच्या आठवड्यातच निघणार आहे. काही अधुरी कामं पूर्ण करायची आहेत. मीही सुट्टी घेऊन येणार. काजल आणि रीमाला भेटायचं खूप मन आहे, राधाताईंनी आनंदाने सांगितलं. शिरीषराव समाधानाने डोलू लागले. आता त्यांच्या दोन्ही मुलींमधील सकारात्मक बदल पाहून ते दोघेही आनंदी होते. कधीकधी परिस्थिती सुधरवायची असेल तर आपल्याला त्यापासून दूर जावं लागतं. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.